पाहतायत बापन प्रीमियर लीग. जर चांगल्या कमेंट आल्या तर त्या आम्ही ऑनलाईनवर बोलूनही दाखवू. चांगल्या कमेंटची आम्ही दखल घेईल. तर ऑनलाईन चॅट आता ओपन केला, यूट्यूबवर जा, जय गणेश चॅनल सर्च करा, बापन प्रीमियर लीग पहा आणि आजच्या संपूर्ण स्पर्धेबद्दल आपली मतं नोंदवा आणि जे चांगली कमेंट करतील त्याची चर्चाही होईल. काही सजेशन असतील आम्हाला त्याचे नक्की आम्ही प्रयत्न करू चांगला करण्यासाठी. जय गणेश स्पोर्ट्स लाईव्ह आणि आमची संपूर्ण टीम. आपण पाहतोय बापन प्रीमियर लीग, नवशक्ती क्रिकेट संघ, SSK sports यांचे धन्यवाद. Shri Samarth Kripa sports garments, Mithun Chavan sir ज्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय पंचांना टी शर्ट, आम्हालाही टी शर्ट प्रदान झाल्या. कॉमेंटेटर तसेच लाईव्ह टीमला सुद्धा टी शर्ट त्यांनी आश्वासित केले आम्हाला. SSK sports त्यांचे खूप आभार. नवशक्ती क्रिकेट संघ बापनच्या वतीने आपण ही संपूर्ण टी शर्ट जे पाहत आहे खूप अल्प दरात आणि अतिशय चांगल्या दर्जाची क्वालिटी, कपडा असेल, प्रिंटिंग असेल, हे पूर्ण प्रीमियर लीगची जर्सी आपण पाहतोय ज्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली. Mithun Chavan sir, SSK स्पोर्ट्सचे ओनर. स्ट्राईकला प्रशांत. पहिल्या बॉलला त्यांनी सुरुवात केली तर आम्ही काय शांत बसणार नाही. षटकार, 6 धावांनी सुरुवात केली प्रशांतनी सुद्धा. 31 धावांची गरज आहे. पहिल्या बॉलला षटकार आलाय. 5 षटकार मारावे लागतील. एक मारलाय, 4 बाकी आहेत.
संपला 5 लीटर कोरा करकरीत पडला.
सुचल बात्रे, हा इथे फटका बसलाय, हवेत आहे, यष्टी रक्षक येत आहे, झेल मात्र इथे धरणीला दान होतोय. एक सिंगल येथे. 7 धावा झाल्या. 4 बॉल 24, 4च्या 4 षटकार ठोकावे लागतील आता. पुन्हा एकदा हवेत खेळलाय सुचल, स्वतः फॉलो थ्रू मध्ये, झेल टिपलाय, कॉट अँड बोल्ड, बॅटर बाद. 3 बॉल 24. शर्वी भौतिक फायटर्स. सुचल बात्रे काय खेळले तास. द्रविड 11 आज पहिल्या मॅच पासून जबरदस्त खेळ त्यांच्याकडून पाहायला मिळालाय. बॅटर केतन.
व्हाईट बॉल, धावा झालेत 8. फुलटॉस, पुन्हा एकदा सुजलला मिळेल का विकेट? स्वतः गोलंदाजीवर टिपलाय झेल, बॅटर बाद. औपचारिकता बाकी होती, सामना संपवलाय. जबरदस्त गोलंदाजी सुजल म्हात्रे, अष्टपैलू कामगिरी आणि या मॅचचे player of the match Sujal Mhatre. या मॅन ऑफ the मॅचचा किताब घ्या. फलंदाजी अफलातून, गोलंदाजी अफलातून. बापवन प्रीमियर लीग मध्ये आज मॅन ऑफ the सिरीजचा दावेदार नक्की सुजल म्हात्रे ठरेल, कारण आज अष्टपैलू कामगिरी द्रविड इलेव्हनसाठी सुजल म्हात्रेची. 2 मॅचमध्ये 40+ धावा, या मॅचमध्ये जवळजवळ 20+ धावा गोलंदाजी करताना आता 2 विकेट, मागच्या मॅचमध्ये 1 विकेट, त्याच्या आधीच्या मॅचमध्ये विकेट नाही होता. 6 बॉल 29 सुजल.
पडला पडला, लागला लागला ते.
चला मॅन ऑफ the match द्या संदीप सर सुजल यांना लवकर. सुजल म्हात्रे, मॅच सुरू ठेवा तिकडे. दुसरी सेमी फायनल आपण पाहतोय, NIHANT WARRIORS AAYASH qualify. चला कॅमेरामॅनसाठी आले आम्हाला कमेंट यूट्यूबला, एक नंबर कॅमेरा वर्क, धन्यवाद त्यांचे खूप आभार जे कोणी आमचे प्रेक्षक मायबाप आहेत.
बोला ना मी.
ओके सुजल, इथे अविनाश करण यांच्या बॅटमधून षटकार आलाय. तर सुजल म्हात्रे तुम्हाला एक टी शर्ट, थांबायचं आपण तिथेच. SSK sports Mithun Chavan यांच्या माध्यमातून लगातार 3 षटकाराला टी शर्ट आहे तुम्हाला, थांबा तिथेच. आणायला पाठवलंय sir, Sandeep sir SSK sports आणायला पाठवलंय सांगितलंय मिथुन सरांनी. हा द्या द्या, स्क्रीनवर आहे तोपर्यंत द्या, नंतर सुजल तुम्हाला मिळेल तुमची मनपसंत टी शर्ट.
जबरदस्त खेळ सुजल बात्रे, मिथुन चव्हाण SSK sports owner यांच्याकडून जर्सी सुजल बात्रेला. बॅटची कडा घेतली, क्षेत्ररक्षक आहे, डाईव्ह मारली होती त्या छोट्याशा खेळाडूंनी, चांगला प्रयत्न केला होता, झेल सुटलाय. कॅमेरामॅन सुजल बात्रे जर्सी मिळते इथे SSK स्पोर्ट्सच्या वतीने. मॅन ऑफ the match, 3 ball 3 लगातार षटकार मिथुन चव्हाण यांच्याकडून त्याला जर्सी प्रदान करण्यात आले. आणखीन एक फटका हवेत खेळलाय, क्षेत्ररक्षक होते इथे सुद्धा चेंडू धरणीला दान, धावाची संधी इथे. पंचांचा निर्णय काय येतोय पाहूया. Not out का आउट? सेफ. चला सेफ दिले पंचाने निर्णय, not out. क्षेत्ररक्षण खराब होते NIHANT WARRIORS. कॅप्टन प्रितीश थोडीशी नाराज आहेत. चला तर यूट्यूबला तुम्ही आमच्या ऑनलाईन चॅटवर तुम्ही चॅट करू शकता, आम्हाला काही सजेशन करू शकता. ही स्पर्धा कशी वाटली तुम्हाला जय गणेश स्पोर्ट्स लाईव्हवर बापन प्रीमियर लीग. स्ट्रोक हवेत आहे, क्षेत्ररक्षक चेंडू धरणीला दान. ज्युनियर गोलप आहेत कोणी यूट्यूब आमचे reel star, Instagram reel star, त्यांच्याकडून आमच्या कॉमेंट्रीला सुद्धा कमेंट्री आली, मस्त कॉमेंट्री. धन्यवाद ज्युनियर गोलप, तुमचे सुद्धा खूप खूप आभार. धन्यवाद जय गणेश खऱ्या अर्थाने, ज्यांच्यामुळे कमेंट लाईव्ह चॅट आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा वर्कसाठी सुद्धा कमेंट आली, समालोचनासाठी सुद्धा आली. धन्यवाद तुमचे हे सगळं आयोजन बापवन नवशक्ती क्रिकेट संघाचे आभार, तर त्यांच्यामुळे ही संधी आम्हाला मिळाली. याच दरम्यान चांगला बॉल ऑन साईडला होता, पॅडोरा आदळलाय, फाईन लेगला क्षेत्ररक्षक आहेत, एक धाव तर घेतले. पाहूया किती धावा, एकच धाव येईल. एक धावानी धावसंख्या पुढे सरकते 12. शेवटचा बॉल, स्पीडअप द्या, फास्ट खेळा. 12 धावा, शेवटचा बॉल. अविनाश करण स्ट्राईकला आहेत. आज संपूर्ण दिवसात चांगला खेळ केलाय, पहिल्याच बॉलवर षटकार ठोकलाय.
हा तेज तर्रार बाउन्सर, चांगली गोलंदाजी इथे निखिलची. डॉट बॉल विजयासाठी 13 धावा, 6 बॉल 13. निहांत फायटर्सला, निहांत वॉरियर्सला कॅप्टन प्रीती जाबरे, सनी आज जबरदस्त खेळलेत. कोण जाईल ओपनिंगला? चला मैदानात जे ओपनर जाणार आहेत त्यांनी मैदानातच थांबा, बाहेर येऊ नका. बाकीच्या खेळाडूंनी बाहेर या. चला AAYASH 11 आपण क्षेत्ररक्षण लावून घ्या. दात कुणी खाल्ले त्याचे? मला ते बाहेर घे. मस्त आहे रे, कडक, जबरदस्त आहे. असू दे, राहू दे मला, काय राहू दे. 13 विन आहे. चला जा, मग तुला कॅप मिळेल. जा तिथं समोर जा, असा हात. नाही तर मग नाही कॅप. पहिला बॉल
नाही भेटणार.
सगळा घेऊन आमचा. किती रन आले? पण रन आले किती? पहिल्या बॉल? हो, फटका चांगला आहे का? क्षेत्ररक्षक आहेत, झेल टिपलाय. सनी बाद होत आहेत. निहांत वॉरियर्स साठी महत्वाचा खेळाडू बाद होत आहेत. नितेश चांगली गोलंदाजी, सनी बाद. प्रितीश जाबरे कॅप्टन पांडे आता मैदानात दाखल. सनी बाद होऊन माघारी परतले. 13 धावा पाहिजे होत्या. 4 बॉल 11ची गरज. 4 बॉल 11. नितीश हाडाब्यासीच्या बाहेर, व्हाईट बॉल. 4 बॉल 10ची गरज.
4 बॉल 10. मितीश, फटका चांगला नाही आहे पण एक धाव फक्त ही. लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आहेत. चांगली गोलंदाजी करतायत मितेश. मागच्या मॅच मध्ये चांगली गोलंदाजी केली, धावा वाचवल्या. 3 बॉल 9, 3 बॉल 9.
नाव काय रे तुझं? अवतारच आहे.
फटका हवेत खेळलाय, क्षेत्ररक्षक पोचतील का? झेल नाही आहे. धावा धावून इथे किती मिळतील? 2 तर कंप्लीट केल्यात, 2च मिळतील. 6 धावा, 2 बॉल 7 धावांची गरज. एक षटकार ठोकावा लागेल इथे जयदीपला. 2 बॉल 7. जयदीपच्या बॅटमधून स्ट्रोक चांगला पण क्षेत्ररक्षक आहे तिथे. 2 धावा आहेत, धावा झाल्यात 8. 1 बॉल 5. जयदीप विजयाचा दीप लावेल का? नावात जय आहे, पण मितेशने आज चांगली गोलंदाजी केली. 1 बॉल 5. बापन प्रीमियर लीग मध्ये बऱ्याच वेळेस असा संघर्ष पाहायला मिळालाय. 1 बॉल 5. हा सामना जिंकलाय AAYASH 11ने. सेमीफायनल मध्ये प्रवेश. चला, पावसाची हजेरी लागते, लक्षात घ्या.